शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट तेवीस मे दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता वजा एकवीस पॉईंट त्रेचाळीस टक्के अशा स्थितीमध्ये आलेलं आहे. कालपासून धर धरण जवळपास एक टक्का वाढलं आहे. दोन दिवसापासून उजनी जलाशय परिसरामध्ये चांगला पाऊस येतोय. आजही चार मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यापासून ते आज तेवीस मेपर्यंत एकूण सहाशे सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर झालेली आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती जवळपास सात हजार क्युसेक्सच्या आसपास आहे. हा अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे हा पाऊस मंदावल्यानंतर ही आवकही मंदावणार आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा आता बावन्न पॉईंट अठरा टी एम सी इतका झालेला आहे. काल सकाळी एक्कावन्न पॉईंट एकाहत्तर टी एम सी इतकं पाणी होतं, ते वाढलेलं आहे आणि आता बावन्न पॉईंट अठरा टी एम सी इतकं झालं आहे. मृतसाठ्यामधील अकरा पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी पाण्याचा वापर झालेला आहे. अद्यापही उजनी धरणातून मुख्य कालव्यामध्ये अकराशे क्युसेक्सनं, भीमासीना जोड कालव्यामध्ये एकशे नव्वद क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. उन्हाची तीव्रता कमी झाली आहे. मागील चोवीस तासामध्ये चार पॉईंट अठ्ठावन्न मिलीमीटर म्हणजेच पॉईंट एकसष्ट दक्ष दशलक्ष घनमीटर इतक्या बाष पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलं आहे. दरम्यान आजही उजनी परिसर तसेच भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये चांगल्या पावसाची नोंद आहे. नीरा खोऱ्यातही देवघर असेल, वीर, भाटघर या सर्व धरणांच्या परिसरामध्ये आज चांगला पाऊस नोंदला गेला आहे. याचबरोबर भीमा खोऱ्यातल्या कासारसाई असेल, टेमघर असेल या परिसरामध्ये पाऊस होत आहे. अशाच नवनवीन उजनीच्या अपडेटसाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा.